कुरंगी बांबरुड गटासाठी जिल्हा परिषद निवडणूक इच्छुक उमेदवार म्हणून आता एक नवीन चेहरा समोर येत आहे. पाचोरा तालुक्यातील हरसन येथील रहिवासी श्रीराम बिल्डर्स डेव्हलपमेंटचे संचालक किरण प्रताप पाटील हे कुरंगी बांबरुड गटात जिल्हा परिषद निवडणूक लढण्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून सज्ज आहेत. किरण पाटील यांनी CISFमध्ये राहून 14 वर्ष देशसेवा केली आहे. देशसेवेनंतर स्वइच्छे निवृत्तीनंतर त्यांनी बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय सुरू केला. त्याचबरोबर समाजकार्य करण्याची देखील त्यांना आवड निर्माण झाली. रात्री अपरात्री नागरिकांच्या मदतीला जाणे, त्यांना जी मदत पाहिजे ती मदत करणे, दवाखान्यात उपचारासाठी शक्य होईल तेवढी आर्थिक मदत देखील ते करत असतात. सर्वसामान्य नागरिकांना काही समस्या आल्यास वेळ न बघता धावून येतात. किरण पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे खंदे समर्थक आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणूक कुरंगी बांबरुड गटात आमदार किशोरआप्पा पाटील यांना इच्छुक उमेदवार किरण पाटील यांनी शिवसेनेचे तिकीट देऊन निवडणूक लढण्याची संधी द्यावी, अशी चर्चा कुरंगी बांबरुड गटाच्या ग्रामस्थांकडून सुरू आहे. त्यांनी सांगितले की कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेबांनी मला जर शिवसेनेकडून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची संधी दिली तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल. जसे आमदार किशोरआप्पा पाटील विकास कामे करतात, त्याचप्रमाणे मी देखील करेल, कुरंगी बांबरुड गटाचा विकास करेल, अशी माहिती शिवसैनिक किरण पाटील यांनी दिली.